मित्रांनो, तुम्ही कधी ए टी एम कार्ड वापरलं असेलच, पण कधी विचार केलाय का, क्रेडिट कार्ड म्हणजे नेमकं काय असतं? फक्त एका कार्डवर मोबाईल, फ्रिज, अगदी विमानाचं तिकीटही घेता येतं. पण हे सगळं उधारीवर. हो, हेच आहे क्रेडिट कार्ड. चला तर जाणून घेऊया क्रेडिट कार्ड म्हणजे नेमकं काय? क्रेडिट कार्ड म्हणजे बँक किंवा आर्थिक संस्थेने दिलेली अशी सेवा, जिच्याद्वारे आपण तात्पुरती उधारी वर खरेदी करू शकतो. म्हणजेच बँक आपल्याला एक मर्यादित क्रेडिट लिमिट देते आणि आपण त्याचा वापर करून वस्तू खरेदी करू शकतो. नंतर ठराविक कालावधीत हे पैसे बँकेला परत द्यायचे असतात. समजा तुम्ही एका मॉलमध्ये गेलात. तिथे एक महागडा स्मार्टफोन तुम्हाला खूप आवडतो, पण तुमच्याकडे त्या क्षणी पुरेसे पैसे नाहीत. अशावेळी तुम्ही तुमचं क्रेडिट कार्ड वापरता आणि तो फोन लगेच घेता. बँकेने तुम्हाला तीस दिवसांचा कालावधी दिलाय पैसे परत करण्यासाठी. तुम्ही त्या वेळेत पैसे भरले तर कोणतंही व्याज लागणार नाही. पण जर उशीर केला तर दंड आणि व्याज लागू शकतं. क्रेडिट कार्ड ही एक सोयीची सुविधा असली तरी ती शहाणपणाने वापरणं अत्यंत गरजेचं आहे. खर्च करताना गरज आणि दिखावा यामधला फरक समजून घ्या, कारण कार्डने घेतलेली मजा महिन्याच्या शेवटी कर्जाचं ओझं बनू शकते. म्हणूनच कार्ड वापरा, पण जबाबदारीने आणि विचारपूर्वक. म्हणूनच क्रेडिट कार्ड म्हणजे आज घ्या, उद्या भरा यंत्रणा. वापरा जरूर, पण शहाणपणाने.